वर्ष आणि तुमची जालना जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत काय परिस्थिती असेल निवडणूक?
नाही, आत्ताच्या परिस्थिती बघा, एक तर लोकशाही निवडणुका होतात याच्यावर तुमचा तरी विश्वास आहे का मला माहित नाही. माझा म्हणणं असं आहे की लोकशाहीच्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या सरकारच्या विरुद्धाला रोष दिसून येतो, पण दुर्दैवाने प्रत्येक निवडणुकीला स्ट्रॅटर्जी बदलली जाते, प्लॅनिंग बदललं जातं, यंत्रणा वापरली जाते.
ते तुम्हाला इलेक्शन झाल्यावर कळते.
ऐकतो ना, नाही नाही, इलेक्शनच्या अगोदर सुद्धा कळतंय.
आता आज उपराष्ट्रपतीची निवडणूक चालू आहे, विरोधक कोणी मतदानाला तयार नाही.
पण असं आहे, लढले ना, लढले ना, नाही नाही लढले ना, पण दबाव किती टाकला जातोय.
नाही हो,
आज जर जे लोक तटस्थ उभं राहायचं म्हणतात त्यांच्यावर पण प्रचंड दबाव टाकला जातोय. तुम्हाला माहिती आहे ना, आम्हाला ह्या सत्तेच्या विरुद्ध हीच लढाई आम्हाला करायची आहे. आता तुम्ही म्हणला मग तुम्ही काय करणार, मग निवडणूक लढवली नाही तर परत काय लोकशाही तर जिवंत राहिली पाहिजे. हार जीत याच्यापेक्षा आपण लढतोय एक ना एक दिवस. आज नेपाळमध्ये काय झालेलं आहे, उठाव झाला ना लोकांचा. मी असं म्हणत नाही की रक्तरंजित क्रांती झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधींच्या विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आपण आणतो करू, दिशा दाखवू. लोकसभेला दाखवलं होता, विधानसभेला काय झाला त्याच्यावर मी बोलत नाही. पण जिल्हा परिषद पंचायत समितीला आमची स्ट्रॅटर्जी अशी आहे, महाविकास आघाडी म्हणून इथं राजेश भैया आहेत, या ठिकाणी जिल्ह्याचे आमचे नेते, ते महाविकास आघाडीशी चर्चा करतील. येणाऱ्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढवण्याचा निश्चित आम्ही स्थानिकच अधिकार दिलेले आहेत. ज्या आशय त्या निवडणुकीला आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्ते उभे करून निवडणुकीला समोर जाऊ.
सर, प्रश्न असा आहे की एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा आता मार्गी लागल्या जमा आहे, त्यातच ओबीसी नेत्यांकडून असा आरोप होता की एकीकडे राष्ट्रवादीचे नेतेच मराठा आरक्षणाला सपोर्ट करतायत आणि दुसरीकडे मंडल यात्रा करतायत, ती थांबवल्या गेलेली आहे.
नाही, असं आहे की आता देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये विकासाचा विषय बाजूला पडलेला आहे, विचाराचा विषय बाजूला पडला आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये धार्मिक वाद वाढवला जातो राजकारणात, ही आमच्या महाराष्ट्राची ओळख नव्हती. मग काय केलं जातं, आज एका विशिष्ट समाजाला विभागणी करायची आणि समाजामध्ये तेढ करून राजकारण करायची ही प्रवृत्ती वाढली. आज तुम्ही शरद पवार साहेबांवर नाव घेतलंय, आम्ही त्यावेळी बोललो की पवार साहेबांच्या आजच्या पर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी कुठल्या समाजाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतली मला दाखवून द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असलेल्या मराठवाडा विद्यापीठाला नाव दिलं ना, त्यावेळेला किती विरोध झाला. मंडल आयोग लागू केलं ना, कोणी केलं? पहिलं राज्यामध्ये देशामध्ये पहिलं पवार साहेबांनी लागू केलं, तेव्हा समाज घेतला का? असं आहे की भाजप हे जाणीवपूर्वक त्यांना भीती आहे पवार साहेबांची राज्यामध्ये. हाच एक नेता आहे की त्यांची खुर्ची, त्यांची सत्ता घालू शकतो. म्हणून नियोजन पद्धतीने समाजामध्ये तेढ कशी निर्माण करायची आणि आपली सत्तेची पोळी, आमचं आजही आव्हान आहे, तुम्ही विकासावर जावा. आज मला 2.5 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये एकदा तरी विकासावर कुठल्या प्रकारचं सरकारच्या धोरण जाहीर झालेलं नाही.
कुठलंही धोरण. आता महिलांच्या बाबतीमधला निर्णय झाला, त्याला आता चाळणी लावायला सुरुवात केली. कर्जमाफीच्या वेळेला बोलतात, तुम्ही जे आश्वासन दिले त्याच्यावर कुठला निर्णय घेतला, कुठलाही निर्णय घेतला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की आता देवेंद्र फडणवीसांनी काल परवा जी बैठक घेतली आणि त्या डॉक्युमेंट तयार केलं की 1947 मध्ये आपले देश महासत्ता होणार वगैरे, त्याच्यावर तुमचं काय त्याच्याबद्दल मत नाही?
GR काढला.
कुठली डॉक्युमेंट आहे महासत्ता होणार आहे,
राज्य आणि केंद्र सरकार आपल्या भारत ही महासत्ता होणार म्हणून जे विकासाचे स्वप्न रंगवतोय ते खोटे आहेत असं म्हणायचं का?
त्यांनी सांगावं कसं होणार ते, मला कसं विचारतं, मी सत्तेत आहे, त्यांनी सांगावं. आता अमेरिकेची आपली फारकत झालेली आहे, इतर राष्ट्रांची मैत्री करून दिली आहे, पण ते राष्ट्र किती तुम्हाला सहकार्य करणार आहात. आता या सर्व गोष्टी ज्या आहेत, आता
आता जे धोरण काल परवा मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं त्याच्यामध्ये 1 नंबरला भगवद्गीता, 2 नंबरला बायबल, 3 नंबरला कुराण, 4 नंबरला मग साहित्य,
कुठलं धोरण जाहीर केलं याच्यावर प्रगती होत असेल देशाची, तर मग मला वाटतं त्यांचा मुद्दा विचार करा.
हे सगळं छापून आलं सांगतो मी तुम्हाला.
नाही, आता परवा जो GR काढला मुंबईला मराठा आरक्षणाचा, तुम्ही समाधानी आहात का त्याच्यावर?
नाही, आता समाधानी कोण, आता
म्हणजे मराठवाड्यातला सर्व समाज
ज्यांनी आंदोलन केलं ते समाधानी असतील तर आम्ही कसं सांगायचं ते समाधानी असतील तर मी कसं सांगणार नाही म्हणून.
तुमच्यापेक्षा राजेश टोपे जास्त आहे.
पण हैदराबाद गॅझेटच्या बाबतीमध्ये जे लोक नोंदी नव्हत्या त्याच्या संदर्भामधला त्यांनी ते लाभ होतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला ते सांगतायत की ओबीसीला कुठेही धक्का लागणार. आमचं म्हणणं तसंच होतं की ओबीसीचा कोटा वाढवून तुम्ही केंद्रातून अशा प्रकारचं आरक्षण दिलं तर ते टिकू शकतो. आता ते देतील नाही देतील, आता बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालेलं आहे, त्यांची मागणी आली.
हो,
धनगर समाजाचं आंदोलन सुरू झालं, त्यांचं मागणं आले. त्यानंतर मला वाटतं लिंगायत समाजाचं आंदोलन सुरू झालं, त्यांची मागणी आलेली आहे.
पण काल एकनाथ शिंदे असं संभाजीनगरला म्हटलं की याच्यामध्ये नवीन काहीच नाही, याच्यात काही नवीन नाही
नवीन काहीच नाही.
आता त्यांच्यात एकमत होत नसेल तर मला कसं विचार, खरं त्यांच्यामधल्या वादाचा तिथं फटका समाजाला पडतोय, वेगवेगळ्या समाजाला.
आहे. त्यांचं मत
माझं आता असंही म्हणणं आहे, खरं ते म्हणाले याच्यात नवीन काय दिलं नसेल तर त्यांनी
ते म्हणजे एक पद्धत फक्त निश्चित केली एवढं.
हा
पद्धत हा नियम जुनाच आहे. प्रमाणपत्र देण्याची एक विहित पद्धत करण्यासाठी काढलेला आहे.
आता त्यांच्यामध्ये हे सांगतायत की आम्ही कुठेही तसं करणार नाही. एकनाथ शिंदे म्हणतात की पद्धत जुनी आहे, फक्त ते मी सांगितलं तेच इम्प्लिमेंट केलं जातं. एकनाथ शिंदे इथं का कार्यरत नव्हते मला माहित नाही मध्यंतरच्या काळामध्ये, तर ते श्रेय एकाच पक्षाला मिळावं म्हणून काय नियोजन झालं का याचा पण मला उत्तर नाही, ते त्यांना विचारायला पाहिजे.
तुम्ही आता ज्या बैठकीसाठी आलात आणि नंतर मेळावा घेतला वगैरे वेळ, त्या बैठकीच्या दृष्टीने जालना जिल्ह्यामध्ये पक्षबांधणी मजबूत आहे असं तुम्हाला वाटलंय?
कुठे पक्ष बांधायच्या बाबतीमध्ये मी आजही कुठल्या प्रकारचा पक्ष मजबूत असं मी अख्ख्या महाराष्ट्रात समजत नाही.
शून्यातून आम्ही पक्ष बांधला पाहिजे. ठराविक जे आम्ही सगळे राहिलेले आहेत त्यांना घेऊन लोकांचे विषय घेऊन आम्ही पक्ष जर बांधण्याच्या संदर्भात प्रयत्न केला, आमच्याकडे तेवढं एकच शस्त्र आहे की लोकांच्या प्रमुख मागण्या, त्यांचे प्रश्न, त्यांच्यावर आंदोलन, जनजागृती करणं हेच काम करणार. आणि तुम्हाला जालन्यामध्ये येत्या काळामध्ये युवकांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आता आम्ही निवेदन देण्यापुरतं थांबलेलो नाही, तुम्हाला प्रत्यक्ष लोक रस्त्यावर आमचे आलेले तुम्हाला पाहायला मिळेल.
साहेब, जनसुरक्षा कायदा विरोधामध्ये उद्धव ठाकरेंनी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली, त्यावर तुमची काय भूमिका आहे?
आंदोलन करणार महाविकास आघाडीने दिलेले आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये ज्यावेळेला आदरणीय साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यानंतर कम्युनिस्ट असतील, सगळे काँग्रेस असेल, सगळे एकत्र बसले होते. आणि ही जी 10 तारखेची तारीख ठरलेली आहे ती सगळ्या पक्षाची म्हणून अख्ख्या राज्यामध्ये जिथं महापुरुषांचा पुतळा आहे तिथं सगळे एकत्र होणार आहे. जिल्ह्यामध्ये निवेदन देणार आणि आंदोलन करणार. नंतर 2 तारखेला परत सांगतो, 2 तारखेला मग जेलभरो आंदोलन, महात्मा गांधींचं ज्यावेळेला हे आहे जयंती आहे त्या दिवशी जेलभरो आंदोलन होईल. आणि जनसुरक्षा कायदा हा आमच्यासाठी पण नाही, तुमच्यासाठी पण आहे. तुम्हाला सुद्धा मोकळेपणाने लिहिता बोलता येणार नाही, त्यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतून आम्ही तसं आंदोलन करतोय. हे एका पक्षाचं नव्हे तर सरकारच्या कृतीविरुद्ध सगळं विरोधी पक्षाच्या असलेल्या लोकांचे आंदोलन आहे.
सर, पोखरा योजनामध्ये जालना जिल्ह्यामध्ये लाखोंचा नाही तर कोटींचा भ्रष्टाचार झाला. त्या उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं, पण त्यांना पदोन्नती दिली, आजही त्या कार्यरत आहेत. आणि गेल्या 3 वर्षांपासून ही चौकशी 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 चालू आहे. 40-40 जणांची समिती येते, पण अजूनही त्याचा निकाल लागलेला नाही आणि तुम्ही परत तोच विषय आता आज घेतलेला आहात, तर कसं काय चालणार आहे?
हा विषय आम्ही नवीन जिल्हाधिकारी आल्यामुळे त्यांच्याकडे दिलेला आहे. पोखरण नव्हे तर महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. ज्यावेळेला आरोप होतो त्यावेळेला त्या आरोपाचं खंडन करत असताना सरकारकडून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं जातं, सभागृहात पण दिलं जातं, बाहेर पण दिलं जातं, पण कारवाई होत नाही.
नाही, त्याच्या पुढचं सांगतो सर, समिती गठीत झाली, 48 जणांची समिती येऊन गेली, 6 महिने चौकशी करून गेली आणि नंतर अध्यक्षानंच राजीनामा दिला आणि ते सेवानिवृत्त झाले. पुन्हा दुसरी समिती गठीत केली, ती अजून काम करायला तयार नाही. म्हणजे मागच्या 6 महिन्यापासून याच्यावर नुसतं गुऱ्हाळच चालू आहे. जेवढा कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला तेवढा पुन्हा लाखो रुपये खर्च या समितीवर होतोय, तरी अजून ते पूर्णत्वास जात नाही आणि परत तुम्ही तो विषय घेताय. मग आता हे कुठपर्यंत चालणार आहे असं?
आता मग आपण आवाज उठवायचाच नाही का? जोपर्यंत त्या ठिकाणी जोपर्यंत याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आवाज उठवणं गरजेचं आहे.
मग नुसतं निवेदन देऊन होत नाहीये ना त्यांच्याच्यानं.
तुम्हाला मी सांगितलं काय, आम्ही निवेदनापुरतं मर्यादित राहणार नाही. जे जे विषय आहे तुमचा त्याच्यावर आवाज उठवलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला पाहिजे.